प्रॅक्टिकल रासायनिक अभिक्रियांचा प्रकार ओळखणे. रासायनिक अभिक्रियांचे प्रकार आपल्याला माहीतच आहेत. संयोग अभिक्रिया, अपघटन अभिक्रिया, विस्थापन अभिक्रिया आणि दुहेरी अपघटन अभिक्रिया. कॉम्बिनेशन रिॲक्शन. तर ही कॉम्बिनेशन रिॲक्शनचं प्रॅक्टिकल आज आपण बघणार आहे. आवश्यक साहित्य आहे स्पिरिटचा दिवा, मॅग्नेशियमची फीत, तर काडेपेटी आणि चिमटा. तर या ठिकाणी प्रॅक्टिकल आपण करणार आहे. तर मॅग्नेशियम फितीचं आपण ज्वलन या ठिकाणी करणार आहोत. मॅग्नेशियम फितीचा हा तुकडा घेतलेला आहे. संयोग अभिक्रियेमध्ये दोन किंवा अधिक पदार्थ एकत्र येतात आणि त्यापासून एकच पदार्थ तयार होतो, त्याला संयोग अभिक्रिया असं म्हणतात. दोन किंवा दोनापेक्षा जास्त पदार्थ एकत्र येतात. या ठिकाणी आपण जर बघितलं तर हा मॅग्नेशियम आणि त्याचं ज्वलन म्हणजे ऑक्सिजनशी त्याची रिॲक्शन होते, अभिक्रिया होते आणि मॅग्नेशियम आणि ऑक्सिजनची रिॲक्शन झाल्यानंतर मॅग्नेशियम ऑक्साईड तयार होतं. तर आपण बघू शकता या ठिकाणी मॅग्नेशियम आणि ऑक्सिजनपासून ही मॅग्नेशियम ऑक्साईडची पांढऱ्या रंगाची पूड तयार झालेली आहे. पॉज घेतली आणि त्याचं हवेमध्ये ज्वलन केलं असता आपल्याला या ठिकाणी कोणता पदार्थ तयार झालेला दिसून आला? कोणता पदार्थ तयार झाला? कोणते रासायनिक पदार्थ आपण वापरले? मॅग्नेशियम आणि ऑक्सिजन, म्हणजे ज्वलन केलं म्हणजे ऑक्सिजनशी अभिक्रिया झाली आणि तयार कोणता पदार्थ झाला? Magnesium oxide. Magnesium ऑक्साईडचा रंग कोणता आहे? पांढरा रंग. या ठिकाणी किती पदार्थ एकत्र झाले? मॅग्नेशियम आणि ऑक्सिजन असे दोन पदार्थ एकत्र झाले आणि त्याच्यापासून एकच पदार्थ तयार झाला, मॅग्नेशियम ऑक्साईड. म्हणून या रिॲक्शनला, या अभिक्रियेला काय म्हणतात? संयोग अभिक्रिया. कोणता अभिक्रिया म्हणायची याला? संयोग अभिक्रिया.